गोळ्या घालून येतात ते सगळ्यांना खासदार संजयजी राऊत आमदार रोहितजी पवार माजी आमदार राहुलजी जगताप चंद्रहरजी पाटील प्राध्यापक नितेशजी कराळे बाबासाहेब भोस घनश्यामजी शेलार भैयाजी बाबळे जयंत वाघ प्रशांतजी दरेकर उपस्थित सगळी मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते तिन्ही पक्षाचे आणि मित्र पक्षांचे सर्व बंधू आणि भगिनी आतापर्यंत सभा आम्ही पाहतो परंतु आजची सभा पाहिल्यानंतर आणि यापेक्षा आणखी एक गोष्ट सांगतो की आपले उमेदवार निलेशजी लंके यांच्या सभा यांच्या निवडणुकीच्या सभा मी आतापर्यंत आम्ही खूप सभा पाहिलेल्या आहेत साहेबांचं पूर्ण आयुष्य सभेमध्ये गेलं त्यानंतर माझाच नंबर सध्या लागतोय की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वेळा निवडणुका करण्यामध्ये परंतु ह्या सभामध्ये करंट असतो आता लाईट लागण्याकरता तीनशे साठ होल्डचा करंट असतो पण तुमचा करंट तीन हजार होल्डचा मला वाटतोय आता ज्यावेळेस तीन हजार होल्डचा करंट ज्यावेळेस असेल तुमच्यामध्ये तर शॉक केवढा राहणार जाळ होणार जाळ आणि ज्या उत्साहानं तुम्ही आले कालची मी माहिती घेतली की दोन सभा झाल्या निलेजी लंके यांच्या आपल्या उमेदवारांच्या एक झाली चिंचोंडी पाटील आणि दुसरी झाली अळकुंडीला तुम्ही कल्पना करू शकत नाही रात्री बारा एक दोन वाजलेले असतात लोक हजारो लोक आणि त्या गावची लोकसंख्या नाही एवढी शेजार पाच गाव लोक जमतात जल्लोषाने स्वागत करतात खूप मोठा आपला निश्चितपणे राहणार आहे चक्रीवादळ झाला आता आता चक्रीवा कोण कोणला फेकून देणार आहे जाऊन पडल परंतु हे आहे हे खरं आहे निवडणूक तुम्ही अत्यंत यशस्वीरित्यानं पुढे नेता आहे खरं म्हणजे अजूनही काळजी तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे काळजी घ्यावीच लागेल निस्त वादळ येन हवा येन चक्रीवादळ म्हणून नाही चालायचं तुम्हाला शेवटचं मतदान होईपर्यंत काळजी घ्यावं लागणार शेवटचं मत पडेपर्यंत आपल्या आपल्या गावामध्ये प्रत्येक मत हे आपल्याला पडेल महाविकास आघाडीला पडेल तुतारी वाजवणाऱ्या हातानं तुतारी वाजवणाऱ्या माणसाला पडेल एका हातात मशाले एका हातात तुतारी अशी आमची अवस्था आहे सध्या त्याला पण याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल विनंती करून लोकांना सांगावं लागेल की बरोबर राहा कारण काळजी आम्हाला अशी वाटते मला समजलं श्रीवंदला सकाळपासून आलो ऐकतोय काही काही म्हणतात निरोप येतो दादाच्या निरोपाच्या फोनची वाट पाहता येऊन जा म्हणून असं कोण दादा म्हणजे बाबा दादाची वाट दादा दादा वाटपाय वाट तो आता कोण बाब मला कळलं नाही दादाची वाट आता येऊन जा म्हणून येऊन जाऊन असा जर कोणी येऊन जाऊन असल कुठं आणि वाट पाहत असल तो गावात आला का त्याच्या तू तरी वाजवायचा कार्यक्रम तुम्हाला करावा लागणार आहे एक निलेश लग्न हे अत्यंत सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा हा साडेचार वर्ष आमदारकीचे मी त्यांनी त्यांचे पाहिले मनापासून काम करणारा मनापासून अंतकरणापासून रा रात्रंदिवस काम करणारा असा कार्यकर्ता आमदार झाला त्यांच्या पुढे आव्हान आलं कोरोनाच्या संकटाचं चा। सगळ्यात चांगल्या पद्धतीनं खरे की आम्ही होतो महाविकास आघाडी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कोरोनाच्या संकटामध्ये आम्ही राज्य म्हणून चांगलंच काम केलं पण आपला मतदारसंघ सांभाळणारा आणि काम करणारा रात्रंदिवस काम करणार रा, त्यांच्यात राहणारा माणूस त्यांच्यात राहणारा आमदार म्हणजे कोण तर आपले निलेश चरण होते का ते त्यांच्यामध्ये राहत होते ही वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे सर्वांसाठी आणि पुढचं तुम्हाला सांगतो तुम्हाला असा कार्यकर्ता मिळालाय ते म्हटले पाठात झोप झोपणार अरे म्हणजे पाठात एकट्याला झोपून तर तुम्हाला झोपावं लागल नाही तर तुम्ही राहा घरी चालले झोपायला असं करून चालणार नाही तेव्हा सगळ्यांना आपल्या सगळ्यांना खूप काळजी ही घ्यावं लागणार आहे त्या पद्धतीनं आपण काळजी घेतली पाहिजे मी काही जास्त बोलणार नाही पंतप्रधानांच्या सभा सगळ्या फेल आहेत काय बोलतात त्यांचं त्यांना कळतं का नाही अशी अवस्था आहे लोकांना अजिबात पटत नाही ऐकावं वाटत नाही पण चला थोडंफार चला जात कशा जातात ते तोबा सगळ्यांनी ऐकलेलं त्यामुळे त्यामध्ये बोलत नाही कांद्याचा आज पूर्णपणे महाराष्ट्रातलं कांद्याचं मार्केट आज बाजार पेठामध्ये आज बाजार सुविधा बंद पडलेलं आहे निर्यात उठवली निर्यात उठवली बॉम्ब केली निर्यात उठवल्याची कांद्याचे बाजार वाढतील म्हणून आमचा शेतकरी तो दुष्काळी भागातला शेतकरी मार्केट कमिटीमध्ये आला आणि तिथे बाजार पडले सगळेजण रस्त्यावर का आज माहिती घ्या सगळेजण एकाच ठिकाणून निर्यात होते आहे ती फक्त गुजरात मधून निर्यात होते आहे आणि निर्यातचे व्यापारी आणि तिथला अरे तुम्ही फक्त गुजरात पुरते का पंतप्रधान गुजरात करता निर्णय अनेक गोष्टी सांगितल्या आपल्या कराळे सरांनी सुद्धा खूप गोष्टी सांगितल्या का सगळं गुजरातला चाललंय मला तर आणखी एक गोष्ट कळाली की आता आय पी एलच क्रिकेट मॅच चाललेली आहे आणि मुंबई आलाय इंडिया मुंबई इंडियन्स रोहित शर्मा हा कॅप्टन व्हायला पाहिजे होता तो आता झाला हार्दिक पांड्या क्रिकेटवाले सुद्धा नाराज झाले कारण तो गुजरातचा आहे म्हणून अरे तुमचं राजकारण ठीक आहे हे सगळं ठीक आहे पार तुम्ही खेळापर्यंत जर गुजरात पाहायला लागले तर तुम्हाला पुन्हा गुजरातलाच पाठवण्याची जबाबदारी ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा तुम्हाला सांगतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतोय आपला जल्लोष आनंद चैतन्य तुमच्यातला करंट हे सगळं खरंय परंतु ते आहे तेरा तारखेला शेवटचं मत पडेपर्यंत तुम्ही काम केलं तर या जल्लोषाचा उपयोग आहे आकडे बोलून चालत नाही निवड एवढं सगळ्यात लीड ते करून दाखवा लागत असत ते करून दाखवण्याचं काम करा आणि एक इतिहास घडवा इतिहास असा की खासदार पैशावाला खासदार सत्याच सत्तेची गुरमी असणारे खासदार त्यांच्या विरुद्ध आमचा सामान्य मुलगा सामान्य कार्यकर्ता हा कसा जिद्दीने लढू शकतो होऊ शकतो मुलगा कसा जिद्दीने लढतो आणि हे आपल्याला भारताला दाखवायचं आणि लोकसभा भरेल त्यावेळेस निलेश लंके याला यंदा पाहण्याकरता सगळेजण पार्लमेंट मध्ये झाले पाहिजे याची काळजी आ... आपण सगळ्यांनी घ्यायची आहे अशा प्रकारचा विजय आपण मिळवा एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो